मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. आता दुपारची वेळ झाली. आज वांग्याची भाजी केली आईला जेवायला. पोळी आहे, पोळीला तूप लावलेलं आहे. आणि मेन म्हणजे काल ते उशी वापरली होती ना पायावर ताट ठेवायला, तर ते अशी जरा उशी डगमगत होती, अशी हालत होती. तर आता आता मग हे आणलं आहे, हा टेबल आणला आहे, म्हणजे अभ्यासाचा टेबल होता, त्याचा वापर आता अभ्यास करून तर मुलं मोठे झाले माझे, आता हा टेबल आहे तर मग हा टेबल सध्या जेवायला तिला वापरता येईल, म्हणजे आणि म्हणजे हालत नाही ताट वगैरे, व्यवस्थित जेवता येतं. बाई स्वयंपाकाला येऊन गेली, आता स्वयंपाकाची बाई ती स्वयंपाक करून गेली. हे काय भाजी केली आहे आणि इथं आता भात पण आहे. आता हे पण तिला थोड्या वेळाने द्यायचं आता चपाती खाऊन झाल्यानंतर. आणि हे असं घर आहे, छोटंसंच आहे. भात वगैरे वाढला आहे, आता भात वाढला आहे. तूप तूप पाहिजे का भातावर?
फोटो
तूप पाहिजे?
नको नको, भात गार आहे.
हां तूप नको. हां भात थोडा गार झाला, फार नाही गार झाला पण ठीक आहे. जेवण करते आता. चल परत भेटू आपण एका, मी एक चांगला व्हिडिओ घेऊन येतो आहे, एक मोठी गोष्ट आहे आणि म्हणजे माझ्या आईचंसुद्धा जीवनचरित्र मी सांगणार आहे. म्हणजे खूपच इंटरेस्टिंग आणि म्हणजे खूपच म्हणजे म्हणजे हृदयस्पर्शी आहे. स्ट्रगल खूप होता त्याच्यामध्ये, तो सांगतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की बघा. नमस्कार, धन्यवाद.